हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Anticipate. Anticipateचा मराठीत अर्थ अपेक्षणे, अपेक्षा करणे, आगाऊ गृहीत धरणे, अटकळ बांधून त्यानुसार अगोदरच कृती करणे होत आहे. Anticipateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We don't anticipate any major trouble. दुसरा वाक्य आहे, We anticipate great pleasure during our visit to Canada. तिसरा वाक्य आहे, We anticipate that sales will rise next year. चौथा वाक्य आहे, Try and anticipate what the interviewers will ask. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.